Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी/वणी धरणावर मासेमारीसाठी गेला अन मृतदेह पाहताच वणी पोलीस ठाणे हद्दीत अनोळखी इसमाचा मृतदेह आढळल्याने उडाली खळबळ. दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओझरखेड धरणाच्या काठावर गुरुवार दिनांक 19 जून रोजी सकाळी अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून पोलिसांकडून ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 7 वाजेच्या सुमारास मासेमारीसाठी गेलेले हरिश्चंद्र झिपा मोरे, राहणार कडगल्ली, वणी, तालुका दिंडोरी यांना धरणाच्या काठावर पाण्यात तरंगत असलेला एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ वणी पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. वणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला असता तो अंदाजे 45 ते 50 वयोगटातील अनोळखी पुरुषाचा असल्याचे आढळून आले. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून त्याच्यावर कोणतेही कपडे नव्हते. मृतदेह सडलेला असल्यामुळे मृत्यूचे कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. ओळख पटविण्यासाठी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन. सदर मृत व्यक्तीच्या ओळखीबाबत माहिती असल्यास किंवा नातेवाईकांनी संपर्क साधावा असे आवाहन वणी पोलिसांनी केले आहे. संपर्कासाठी वणी पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक आहेत 02557 210133 किंवा 9322844851 यावर संपर्क साधावा. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली GPSI NS Sonawane हे करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.